त्या सभेमध्ये ते असं म्हटले की अं, आता जे आहे अं, कोणी अं, हे राहिलं नाही, सगळे सर समान झाले आहेत. तर अकरा म- मुलं माझ्याकडे आहेत, त्यांचं लग्न माझ्या अं, मुलीसोबत लावून द्या म्हणून अशी मागणी केलेली आहे.
नाही, मला वाटतं हाकेने काय मॅरेज ब्युरो सुरू केला काय काय माहिती. असं काही वादग्रस्त वक्तव्य करण्यापेक्षा त्यांनी अगोदर आत्मपरीक्षण करावा, अभ्यास करावा. आरक्षण म्हणजे ओबीसीत आम्ही आलो, आरक्षण घेतलं याचा अर्थ लगेच लग्न इतर सा आंतरजातीय करावेत असं काही कुठं घटनेत लिहिलेलं नाही. किंवा आरक्षणात आतापर्यंत ओबीसीमध्ये साडेतीनशे पेक्षा जास्त जाती त्यांच्यात अंतर्गत असे कुठं रोटी बेटी व्यवहार झालेले बघितले नाही. आणि ते बाकी समाजात होत असेल तर आम्ही तयार होऊ ना, पण उगाच मराठा द्वेषाने पछाडून हाकेंनी असं जाणून बुजून मराठा समाजाला आता आरक्षण मिळालंय, ओबीसीतलं मिळालंय, मनोजदादांच्या लढ्यामुळे मिळालंय, म्हणून उगं थोडंसं उगाच जफाट स्वतःचा न करता किंवा उगाच कुत्सित भावनेने असले काही वादग्रस्त प्रश्न निर्माण करून समाजात द्वेष निर्माण करण्यापेक्षा त्यांनी चांगलं काम करावं ह्या त्यांचा सल्ला आहे आमचा त्यांना.
नेमकं का हाके हे सुद्धा म्हणाले की मराठा समाजाने तर मुख्यमंत्र्यांना वेटेजवर धरून गॅजेट घेतलेलं आहे. ओबीसी सुद्धा साठ टक्के ताकदीने मुंबईला धडकणार.
नाही, तुम्हाला सरकारकडून काय घ्यायचंय काय नाही आमचा विरोध नाही. आम्ही कधीही ओबीसी बांधवाला काही मिळत असताना किंवा इतर आठव्या पगड जातीतल्या कुठल्याही समाजाला काही मिळत असताना मराठा समाजाने कधीच विरोध केला नाही, करणार नाहीत. मनोजदादाने सुद्धा विरोध केला नाही, करणार नाहीत. तुम्हाला जे सरकारकडून मिळवायचं ते घ्या, आमचं काही म्हणणं नाही. फक्त मराठा समाजाची ही आरक्षणाची लढाई आहे, ती ओबीसीतल्या पन्नास टक्क्याच्या आतलं जे आमचं हक्काचं आरक्षण आहे त्या आरक्षणाची लढाई आहे. आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवला शरद पवारांनी जे आरक्षण मराठ्यासहित सगळ्या जातींना होतं ते फक्त या ओबीसीतल्या या ठराविक जातींना दिलंय. त्याच्यामुळे जे आमचं आरक्षण आम्हाला मिळावं यासाठीचा आमचा लढा आहे. नसता आमचा कुठल्या ओबीसीच्या नेत्याला विरोध नाही, कुठल्या ओबीसीच्या जातीला विरोध नाही किंवा ओबीसीतल्या कुठल्या घटकाला विरोध नाही, हे त्यांनी समजून घ्यावं.
मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर काल जे नवनाथ वाघमारे असतील किंवा लक्ष्मण हाके दोघं म्हणतात की मनोज जरांगेंची लढाई आता आरक्षणाची नसून राजकीय अस्तित्वाची आहे किंवा जातीवादाची आहे.
नाही, जातीवादाची नाही, राजकारणाची नाही. मनोजदादाची किंवा मराठा समाजाची लढाई ही गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणासाठी. आज एक एक दोन दोन मार्कावरून पोरं हुकतायत, शिक्षण काहीला घेता येत नाही शिष्यवृत्ती नसल्यामुळं, आणि या सगळ्यामुळं सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या आम्हाला आरक्षण पाहिजे. कदाचित राजकारणात थोडंसं जर ओबीसी नेते समोर आले असते किंवा मराठा आणि ओबीसी समाजात जर चर्चा झाली असती तर राजकारणातल्या आरक्षणापासून कदाचित मराठा मागेही राहिला असता किंवा राहू शकतो, चर्चेतून काही होईल. परंतु आमचा लढा हा राजकारणासाठी नाही, राजकारणातल्या आरक्षणासाठी नाही, मूळ लढा हा शिक्षणासाठी आहे आणि नोकरीतल्या आरक्षणासाठी. ह्या दोन ठिकाणी मराठा समाजाची प्रचंड पिळवणूक होते. एक एक दोन दोन मार्कावरून मुलं नोकरीला लागायचे हुकतायत, राखीव जागा नसल्यामुळं काही समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळत नाही. ओबीसी मध्ये आम्ही असून सुद्धा आमच्या हैदराबाद गॅजेटच्या नोंदी असतील, देवस्थानच्या नोंदी असतील, सगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या जे दस्तावेज त्या सगळ्यातल्या नोंदी असताना सुद्धा गेल्या स्वातंत्र्यानंतर अजूनही आम्हाला आरक्षण मिळालं नाही. आम्ही पूर्वी निजामाच्या राजवटीत होतो त्यावेळेस आम्हाला ओबीसीतलं आरक्षण होतं. आताही तेलंगणात ओबीसीचं आरक्षण मराठ्या तिथल्या मराठ्यांना भेटतंय, कर्नाटकात भेटतंय आणि आंध्रात भेटतंय. म्हणून आम्हाला महाराष्ट्रात सुद्धा आम्ही कुणबी म्हणून आमच्या नोंदी आहेत, अठ्ठावन्न लाख नोंदी आतापर्यंत निघल्यात. त्याच्यानंतर गॅझेटमध्ये सातारा गॅझेट असेल, हैदराबाद गॅझेट असेल किंवा बॉम्बे गॅझेट, या सगळ्या गॅझेटमध्ये मराठान कुणबी एक असल्याचे अनेक पुरावे आहेत. म्हणून आम्हाला ओबीसी म्हणून कुणबी म्हणून आरक्षण पाहिजे, ही आमची मागणी.
ना ना एकीकडं ओबीसी नेते म्हणतात की आरक्षण टिकणार नाही आणि दुसरीकडे तर सभावर सभा घेत राहतात, maharashtra जागृत करू राहिले. नेमकं प्रकार काय चालू आहे?
नाही, आता ह्या जी आर बद्दल अनेक लोकांचे संभ्रम आहेत. तर मला काय म्हणायचंय, टिकणार नाही म्हणतेत ना, हाके असतील किंवा भुजबळ असतील तर ठीक आहे ना, टिकणार नाही तर मग एवढा जळफळाट का करता, एवढे रस्त्या आदळआपट का करता, एवढं मराठा समाजाच्या विरोधात असंतोष निर्माण होईन असं भुजबळ कसं काय म्हणतायत, किंवा हाकेची भाषा घसरली, कमरेखालची भाषा त्यांच्या तोंडात यायली आणि रात्रंदिवस इकडं फिरतायत की आपलं आरक्षण गेलं गेलं, हे कशामुळे म्हणतायत? मग जर तो जी आर टिकणार नसेल तर त्यांनी शांत राहिलं पाहिजे ना. मराठा ओबीसी वाद का लावावा का मग मराठ्यांच्या बाबतीत असे चुकीचे आणि वादग्रस्त विधाने करावेत? हाके असतील, वाघमारे असतील किंवा भुजबळ असतील, यांना सगळ्याला माहिती आहे मराठे पहिले ओबीसीत होते आहेत, परंतु जाणून बुजून आता ते आमच्या हक्काचा आम्हाला सरकारकडनं या जी आरच्या माध्यमातून मिळण्यासारखी परिस्थिती असताना या जी आरला कोर्टातही ते विरोध करतायत आणि रस्त्यावरही विरोध करतायत.